त्याच्यानंतर परत त्या किल्ल्याचं त्यांनी त्यांच्याकडून परत तो
वर्षी आम्ही भांडारदुर्ग, माहुली आणि पळसगड हे किल्ले दाखवले आहेत. या किल्ल्यांची उंची समुद्रसपाटीपासून आणि पुण्याचा घाणा दाखवलाय. त्यावेळी पुण्याचा घाणा प्रत्येक किल्ल्यावर होता.
हे काय कसं कसं काय, welcome to another brand new vlog. Just झोपेतून नाही उठलो आहे, एक्सरसाइज केली आहे चांगली, खूप जास्त म्हणजे घाम वगैरे येतो आहे, कडक एक्सरसाइज केली आहे. आणि दाखवायची गोष्ट ही आहे की बुलावा आया है अपने को. तर हे आहे जय हनुमान भक्त मंडळ जे किल्ले बनवत आहे आपल्या दिवाळीच्या टाईममध्ये. तर मागच्या मागच्या वर्षी आपल्याला बोलवलं होतं त्यांनी आणि ह्या वर्षी देखील त्यांनी बोलवलेलं आहे आपल्याला. इकडे माझी रग दिसते, थोडं इग्नोर करा. सो ह्या वर्षीसुद्धा आपल्याला त्यांनी बोलवलेलं आहे आणि ह्या वर्षीसुद्धा किल्ले बघायला जायचं त्यांचा. आणि किल्ले म्हणजे नेमकं माहुलीगड, परत पळसगड आणि भंडारदुर्ग, हा तिन्ही मिळून एकच दुर्ग आहे की तिन्ही वेगवेगळे दुर्ग आहेत हे मला जाऊन आता बघायचं तिथे, कारण की मी पण हे नावं पहिल्यांदा ऐकले आहेत. ह्यांचा इतिहास काय आहे काय हे आता मी आता थोड्या वेळात बघणार आहे. थोडासा मी सुद्धा इतिहास काढून जाणार आहे. सो let's see, बघूयात त्यांनी किल्ले कसे बनवले आहेत आणि जाऊयात, चलो. आणि त्याआधी मला एक ट्रान्झिशन करायचं होतं खूप दिवस आधी, माहिती आहे. तर हे आहे आपलं आजचं ट्रान्झिशन. तर आपण तयार झालेलो आहे. So we are back again आणि जाऊयात आता आपण किल्ले बघायला. तर मित्रांनो कसं माहिती आहे का, आपल्याला बरेचसेच किल्ले माहीत नसतात. म्हणजे महाराजांचे एवढे किल्ले आहेत ना, त्यापैकी आपल्याला जे नावाजलेले किल्ले आहेत, जसं सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, राजगड आहे, त्यांचा शिवनेरी आहे, म्हणजे हे जे नावाजलेले किल्ले आहेत हेच आपल्याला बऱ्यापैकी माहीत असतात. आणि हे जे अननोन दुर्ग आहेत किंवा काय, हे अशाच आपल्या मोहिमेतून, म्हणजे जसं कोणतरी असा दिवाळीच्या टाईममध्ये किल्ले बनवतात, तर अशा टाईममध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे जे किल्ले असतात. आता वासोटाचं पण कसं आहे, तर वासोटा आजकाल आपल्याला माहिती पडायला, कारण की तिकडे ट्रेक होतात बरेचसे, त्यामुळे आपल्याला वासोटा किल्ला हा माहिती व्हायला लागला आहे. नाहीतर आधी वासोटा किल्ला पण असं म्हणजे कुणाला माहिती नसायचा. परत हे जे असे बरेचसे दुर्ग आहेत ना, पन्हाळा जसं माहिती आहे, कारण की तो एक ठराविक प्रसंग घडला त्या किल्ल्यांवरती. जसं रायगडवरती महाराज राहिले आहेत, राजगड हा त्यांचा पहिला बांधलेला किल्ला आहे, तिथे पण महाराज राहिले आहेत. पन्हाळगड हा जो आहे तो त्यामध्ये पावनखिंडचा जो उल्लेख येतोय, त्यामुळे पावनखिंडमुळे पन्हाळा माहीत झाला आहे. पण असे जे किल्ले आहेत ना, हे कुठल्या तरी प्रसंगावरून माहिती पडले आहेत. पण हे जे ठराविक जे अननोन किल्ले आहेत, तसं कोल्हापूरच्या बाजूला जे काय म्हणायचं, चंदगड आहे, चंदगडच्या इथे पण एक 2-3 किल्ले एवढे भारी आहेत ना, पण असे प्रसंग त्या ठिकाणी घडलेच नाही, त्यामुळे ते किल्ले असे पूर्ण अननोन आहेत. परत कोल्हापुराच्या तिथेच आजूबाजूला एक किल्ला आहे, तो पूर्ण आता जमीनदोस्त आहे, म्हणजे एकदम असे क्वचितच काही अवशेष आपण म्हणू शकतो, असे जे अवशेष राहिले त्या किल्ल्याचे. मग हे ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्याला अशा एका मोहिमेतून म्हणा किंवा असे जे मुलं किल्ले वगैरे बांधतात त्याच्यामध्ये, यामुळे आपल्याला हे बरेचसेच किल्ले, त्यांचा इतिहास काय झालेलं होतं. आता मी पण त्यामुळे त्या किल्ल्यांचा इतिहास वाचला, मला पण ह्या किल्ल्यांचं माहीत नव्हतं, पण ह्यामुळे मी पण त्या किल्ल्यांचं वाचलं की कसे असतात, काय असतात किल्ले. सो अशी गोष्ट आहेत. या किल्ल्यांचं सांगायचंच म्हणलं तर 1400च्या काळामध्ये म्हणजे 1418ला समथिंग हा किल्ला मोगलांनी बांधला होता. त्याच्यानंतर महाराजांनी हा 17व्या शतकात म्हणजे 1600 समथिंग त्या टाईममध्ये, 1670च्या टाईममध्ये समथिंग किंवा 1600 नाही 1660च्या समथिंग टाईममध्ये तो जो किल्ला आहे तो त्यांनी जिंकून घेतला होता. त्याच्यानंतर परत त्या किल्ल्याचं त्यांनी त्यांच्याकडून परत तो किल्ला मुघलांनी काढून घेतला, परत त्याच्यानंतर महाराजांनी जिंकला, परत तो पुरंदराच्या तहामध्ये तो किल्ला परत देण्यात आला. असे जे बरेच काही त्या किल्ल्याचे इन्सिडेंट आहेत, म्हणजे एकाच पर्वतरांगामध्ये, एकच पर्वतरांग आहे त्याच्यामध्ये 3 वेगवेगळे किल्ले आहेत. सो बघूयात कसं त्यांनी नियोजन केलंय, बघूयात जाऊन किल्ला. चला, आईच्या गावात इथे एक किल्ला होता, आता ठोंबरे गल्लीमध्ये काढून ठेवला, म्हणजे साफ केलंय तिथे सगळं. यार दादा तर म्हटलं तो पण किल्ला बघायचा, व्हिडिओ केला असता त्याचा, पण असू देत. हा किल्ला नाही आता, तो किल्ला ना त्यांनी पूर्ण दरवर्षी आहे असा ठेवतात. तो ज्यावेळेस पुढची दिवाळी येते आणि त्यावेळेस ते किल्ले बनवायला लागतात, त्यावेळेसच तो किल्ला त्यांनी म्हणजे खराब करतात. असं दुसरा वर्ड मला सापडत नाही, त्यामुळे खराब करतात आणि तिथे परत तो नवीन किल्ला बांधतात त्याच ठिकाणी. सो बघूयात जाऊन. आणि त्या किल्ल्याबद्दल अजून एक आता एक सांगायचं होतं, तसं त्या किल्ल्याच्या तिथे पण एक घटना घडली आहे. तिथे जेव्हा तो पुरंदराच्या तहामध्ये जेव्हा तो किल्ला गेला होता, म्हणजे महाराजांनी पुरंदराच्या तहामध्ये जे 24 किल्ले दिले होते त्यापैकी हा एक किल्ला होता. तो किल्ला जेव्हा ते परत जिंकायला गेले होते त्यावेळेस आपले 1000 सैनिक तिथे आपले मारले गेले होते मोगलांकडून. सो तिथे त्याची एक वाईट दास्ता आपण म्हणू शकतो, वाईट घटना म्हणू शकतो, तिथे घडलेली आहे तशी बघायला गेलं तर. आणि ते आजूबाजूच्याच गावातले मराठा सैनिक होते जे तिथे मारले गेले होते. आणि त्यासोबतच त्यामुळे तिथल्या जे आजूबाजूचे लोक आहेत, म्हणजे महाराजांचं असं म्हणणं होतं की जे खरे हिरे जवाहरात म्हणतो किंवा सोनं म्हणतो ते आपले मावळ, त्यांना मावळांना समजत होते. म्हणजे जे आपले मराठी सैनिक होतं त्यांना महाराज आपले सोनं समजत होते. सो 1000 मराठा सैनिक तिथे मेल्यानंतर त्यांचे जे काय म्हणायचे पिढी होती, त्या पिढीना त्यांनी सोनार हे नाव दिलं होतं, म्हणजे त्यांचं सरनेम सोनार केलं होतं. सो कदम असं त्यांचं सरनेम होतं पहिलं कदाचित, कदम समथिंग, हां कदमच कदाचित. सो ते पिढी दर पिढीनंतर ते आता सोनार म्हणून ओळखले जातात तिथले.
सो असे बरेच काही इतिहास ह्या गोष्टीतून समजले. म्हणजे असे किल्ल्यांच्या बाबतीतले बरेचसे किल्ले आपल्याला जे माहिती नसतात, त्यांचा इतिहास माहीत नसतो, ते अशा कुठल्या तरी किल्ल्याला आपण आता भेट द्यायला चाललो आहे. भलेही तो तयार केलेला किल्ला असू दे आपल्या दिवाळीच्या टाईममध्ये, पण अशा टाईममध्ये आपल्याला ते कळून जातं, आपल्याला ते उत्सुकता राहते महाराजांबद्दल. ॲज बिफोर आपण महाराष्ट्रात राहतो, शिवाजी महाराजांबद्दल आपलं खूपच आपण अटॅच्ड आहोत, आपण देव मानतो त्यांना. सो ते अटॅचमेंटमुळे का असं ना, ते आपल्याला थोडाफार इतिहास आपण ऑटोमॅटिकली आपण त्या इतिहासाकडे गेलो म्हणजे ओढलं जातो आपण. सो चांगलं आहे, त्यामुळेच चार गोष्टी कळतात, भारी वाटतं त्यामुळे. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघताय आपण पोहोचलो आहोत आणि जसं हा गड आहे म्हणजे हुबेहूब प्रतिकृती बनवलेली आहे गडाची. म्हणजे जिथे जिथे तोफखाना होता किंवा जिथे जिथे महाराजांचा वाडा होता, म्हणजे छोटे छोटे जे वाडे आहेत, म्हणजे आता ह्या गडावरती असं महाराजांचा काही भव्य वाडा नसणार आहे, पण सदर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असणार आहेत ऑब्व्हियसली. इथे पाण्याचे टाके वगैरे दिसत आहेत, तिथे एक, इथे एक पुढे एक पाण्याचा टाका आहे, परत इथे एक मंदिर आहे महादेवाचं. आणि सगळ्यात महत्त्वाची ह्यातली म्हणजे ह्या किल्ल्यापेक्षा पण सगळ्यात जास्त मला आवडलेली गोष्ट मी दाखवतो, ते म्हणजे हे तीन डोंगर. हे तीन डोंगर तिथं सुद्धा आहेत. म्हणजे मी इमेजेस बघितले त्याचे, हे तीन डोंगरांचे स्तंभ सुद्धा तिथे आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे मध्येच असे डोंगर उभारलेले आहेत, असे डोंगर आहेत तिथे, पण खरंच खूप हुबेहूब बनवलाय पूर्ण किल्ला हा, त्यामुळे छान वाटतंय, खूप भारी बनवलाय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आमचं जय हनुमान भक्त मंडळ दरवर्षीच अपरिचित किल्ला करून त्या किल्ल्यांचा अपरिचित पण धगधगता असा ज्वलंत इतिहास दाखवण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी आम्ही भांडारदुर्ग, माहुली आणि पळसगड हे किल्ले दाखवले आहेत. या किल्ल्यांची उंची समुद्रसपाटीपासून 2785 फूट इतकी आहे. तर या किल्ल्यांवर जाण्याची डोंगर रांग ही माहुली येते आणि चढण्याचा प्रकार हा कठीण प्रकारचा आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील आसन गावाजवळ हे दुर्ग त्रिकूट आहे. मुद्दाम जाऊन पाहावे असे हे ठिकाण कोणत्याही दुर्गप्रेमी आणि निसर्गप्रेमी माणसाला आपल्या निसर्ग सौंदर्याने वेड लावते. अनेक सुळक्या असलेला आणि लांबलचक असा हा डोंगर माहुली नावाने ओळखला जातो. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याला अनेक सुळके आहेत आणि खूपच लांब असा हा किल्ला आहे. आणि या किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाल्यास हा किल्ला शिलाहारी भोज काळात बांधला असेल असे मानण्यात येते. आणि शहाजीराजे जेव्हा निजामशाहीचे संचालक होते त्यावेळेस हा किल्ला त्यांच्या ताब्यात होता आणि जिजाबाई बाळ शिवरायांसह त्यांनी या किल्ल्यावर मुक्काम केला होता. त्यानंतर पुढे निजामशाहीचं अंत करण्यासाठी आदिलशाही सेना व मोगल सेना एकत्रितपणे निजामशाहीवर हल्ला करण्यासाठी आल्या. त्यावेळेस शहाजीराजे इथे ह्या किल्ल्यावरच होते. त्यानंतर मोगलांनी या किल्ल्याला वेढा दिल्यानंतर शहाजीराजांनी हा किल्ला मोगलांच्या ताब्यात दिला. पुढे छत्रपती शिवरायांनी 1658 मध्ये हा किल्ला मोगलांकडून परत मिळवला आणि त्यानंतर 1661 मध्ये हा मोगलांना परत द्यावा लागला. परत हा जिंकून घेतला मराठ्यांनी, पण 1665च्या पुरंदरच्या तहात हा एक दुर्गत्रिकूट पुन्हा गमावे लागले आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज असेपर्यंत हा किल्ला मोगलांना जिंकता आला नाही. आणि त्यानंतर हा किल्ला जेव्हा मोरोपंत पिंगळे यांनी 2 महिन्याच्या वेढ्यानंतर जिंकून घेतला. पुढे 1735 मध्ये मराठ्यांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि मोगलांना हा परत द्यावा लागला आणि परत बाजीराव पेशवे यांनी इंग्रजांना हा किल्ला त्यांच्या तहानुसार दिला. असा हा ज्वलंत इतिहास असणारा किल्ले माहुलीगड आता पर्यटकांपासून तसा वंचितच राहिलेला आहे. त्यामुळेच आम्ही हा किल्ला आणि हे तिन्ही किल्ले दाखवून आणि सुळके आणि या किल्ल्याचा ज्वलंत इतिहास दाखवण्याचा आमच्या मंडळाने प्रयत्न केला आहे आणि दरवर्षीच असा हा प्रयत्न आमच्या मंडळाकडून केला जातो. आणि आमचं मुख्य उद्दिष्टच हे आहे की आपल्या महाराष्ट्रातलेच अपरिचित किल्ले हे जगासमोर मांडणं. धन्यवाद. आसनगावाजवळून ही वाट जाते, ही मुख्य दरवाजापाशी जाते किल्ल्याच्या. हा माहुली किल्ल्याचा मुख्य मेन दरवाजा आहे. आता सध्या सुस्थितीत आणि या दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे या दरवाजावर शरभ शिल्पे कोरलेली आहेत आणि आत गेल्यानंतर आपल्याला देवड्या म्हणजेच पहारेकरांसाठी राहण्याच्या ज्या खोल्या आहेत त्या दिसतात. पुढचा पायरी मार्ग हा थेट किल्ल्यावर घेऊन जातो. पुढे आल्यावर किल्ल्याच्या ठिकाणी निळ्या पाण्याचं टाका दिसतं. त्या टाकांमध्ये पावसाचं पाणी जेव्हा पडतं त्यावेळी ते निळं दिसतं, त्यामुळे निळ्या टाक्याचं पाणी, निळ्या पाण्याचं टाका असं म्हटलं जातं. इथे महादेवाची जी पिंड आहे त्यात झाडाखाली आहे.
पुढे आल्यानंतर किल्लेदाराचा वाडा, राजवाडा आणि त्याच्या बाजूला धान्य कोठार. इकडं पहारेकरांसाठी राहण्याच्या खोल्या. ही जी पायवाट आहे ही पळसगडावर घेऊन येते. हा जो दिसतो हा पळसगड आहे. या किल्ल्याचा उपयोग हा टेहळणीसाठी व्हायचा. या किल्ल्याला गणेश दरवाजा म्हणून एक दरवाजा आहे. या दोन किल्ल्यांच्या मध्ये दरीसारखा भाग असल्यामुळे किल्ल्यांचे वेगवेगळे भाग झालेत. पुढे आल्यानंतर इथे तटबंदी आणि आम्ही जंग्या दाखवल्या, त्या यांचा उपयोग हा बाण मारण्यासाठी किंवा शत्रूवर तेल ओतण्यासाठी किंवा दगड मारण्यासाठी केला जायचा. पुढे आल्यावर आम्ही चुन्याचा घाणा दाखवलाय. त्यावेळी चुन्याचा घाणा प्रत्येक किल्ल्यावर होता. पुढे आपल्याला माहुली गडावरचं माहुलेश्वर महादेव मंदिर दिसतं आणि मंदिराच्या समोरच तलाव आहे. पुढे पहारेकरांसाठी राहण्याच्या खोल्या दाखवल्या. त्याच्या पुढे जी पायवाट जाते ती भांडारदुर्ग या किल्ल्यावर जाते. त्यानंतर इकडे भांडारदुर्ग या किल्ल्याचा कल्याण दरवाजा आहे आणि पुढे गेल्यावर गुहेतील पाण्याचं टाकं आणि देवड्या. भांडारदुर्ग या किल्ल्याच्या समोरच आपल्याला तीन सुळके दिसतात. या सुळक्यांना गावकऱ्यांनी मजेशीर नावं काही दिलेत, नवरा सुळका, नवरी सुळका आणि भटोबा सुळका. आणि त्याच्या आजूबाजूला सुद्धा अनेक सुळके आहेत लहान मोठे. आणि त्याच्या समोरचा डोंगर, त्याच्या पुढेच एक खूप मोठा सुळका आहे, तो म्हणजे वजीर सुळका. आम्ही तो दाखवलाय. वजीर म्हणजे बुद्धिबळाच्या पटावरच्या वजीराचा आकाराचा असल्यामुळे या सुळक्याला वजीर सुळका असं म्हणतात. पुढे आल्यानंतर आपल्याला माहुली किल्ल्याचा दुसरा दरवाजा दिसतो, तो म्हणजे हनुमान दरवाजा. या दरवाजाच्या खाली हनुमानाचे शिल्प असल्यामुळं या दरवाजाला हनुमान दरवाजा असं म्हटलं जातं. त्या हनुमान शिल्पाच्या जवळ जाऊन बसता येतं. आणि हा जो मार्ग आहे तो सध्याच्या स्थितीत आता आपल्याला इथून जाता येतं. हीच एक वाट आहे किल्ल्यावर जाण्यासाठी. आणि पुढे आल्यावर आपल्याला पाण्याचं टाकं दिसतं. त्याचबरोबर आम्ही तटबंदीवर ही जी पांजी दाखवली, ही ह्याचा उपयोग म्हणजे या तटबंदीवर चालण्यासाठी होतो. आणि इथे या वरच्या भागावर.